मित्रांनो नमस्कार. आज एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती तुमच्याशी बोलायचं ठरवलं. मित्रांनो, जर मी असं तुम्हाला प्रश्न विचारला की तुम्हाला जीवनामध्ये काय हवं हवंसं वाटतं किंवा काय आवडतं, काय पाहिजे आहे, तर सर्वसाधारण माणूस एकच उत्तर देईल की मला जीवनामध्ये यश हवं आहे, कीर्ती हवी आहे, पैसा हवा आहे, अतिशय चांगलं आरोग्य हवं आहे, प्रेम हवं आहे आणि माझ्या इच्छांची पूर्ती व्हावी हे हवं आहे. मग जर पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला की हे सगळं तुम्हाला कशासाठी हवंय, what is the cause, हे सगळं हवं आहे ना, कशासाठी, तर ऑब्व्हियसली तुमचं उत्तर एकच असणार आहे की या सगळ्या गोष्टी आम्हाला सुखावतात म्हणून हवंय. म्हणजे इन रियालिटी आपल्याला काय हवंय? इन रियालिटी आपल्याला सुखावण्याची जी अवस्था आहे, जी भावना आहे, ज्याला आपण आनंद म्हणतो, तो आनंद हवाय. Am I right? जे काही आपण जीवनामध्ये करतो, अंततः आपल्याला त्यातून एक सुखावणारं फीलिंग हवं आहे म्हणूनच करतो. There is no other reason. कारण हे सुखावणारं फीलिंग जे आहे ना, हे कोरला आहे आपल्या गाभ्याशी आहे. आपण नुसते श्वासावरती जिवंत राहत नाही, अन्नावरती जिवंत राहत नाही. आपल्याला जिवंत राहण्यासाठी ते सुखावण्याचं जे फीलिंग आहे ना, ते पण हवं असतं. इनफॅक्ट तीच गोष्ट आपल्याला सगळ्यात जास्त जगण्यासाठी कारण बनवते. Whatever we do, आपल्याला ते फीलिंग, ते सुखावणारं फीलिंग हवं आहे. ज्या लोकांच्या जीवनामध्ये ते सुखावणारं फीलिंग नाही आहे ना, त्या लोकांचं जीवन अतिशय अस्वस्थ आहे. आणि ह्याचं बेसिक कारण काय आहे माहिती आहे तुम्हाला?
हे जे सुखावणारं फिलिंग आहे ना आपल्याला, हे बघा अगदी लहानपणापासून आपल्याला कशातून तरी मिळत असतं. म्हणजे अगदी लहान ज्यावेळेस आपण होतो, आपण आपल्या आपल्या तंद्रीत होतो, आपल्या आपल्या आनंदात होतो. पण जसे जसे जराशे मोठे व्हायला लागलो, आपल्याला घरातल्या लोकांनी एक काहीतरी इंट्रोड्यूस केलं आणखीन. आपण आपल्यामध्ये सुखावणाऱ्या अवस्थेत होतो, पण एक आणखीन आपल्याला काहीतरी इंट्रोड्यूस केलं खेळण्याच्या स्वरूपामध्ये, भावलीच्या स्वरूपामध्ये, खुळखुळ्याच्या स्वरूपामध्ये, व्हॉटएव्हर. आणि त्यांनी आपण एक्साइट झालो आणि आपण त्याची त्याची गोडी लागली आपल्याला. आणि मग एक असा एक विचार, असा एक कन्स्ट्रक्ट आपल्या आतमध्ये बनला की आपल्याला कोणत्या तरी बाहेरच्या गोष्टी सुखावतात. आणि जसजसे आपण मोठे व्हायला लागलो ना, तसतसं आपण आपल्याला सुखावण्यासाठी या बाहेरच्या गोष्टी शोधायला लागलो. Then whatever it could be, काही असू दे. मग चांगले मार्क मिळवणं असू दे, एखादी चांगली गोष्ट खाणं असू दे, एखादी गोष्ट आपल्याला भेट म्हणून मिळणारी असू दे, आपल्याला आपल्यावर कोणीतरी केलेलं प्रेम असू दे, मिळालेले पैसे असू देत, मिळालेलं काय म्हणूया रेकग्निशन असू दे, बेस्ट बॉय बेस्ट गर्ल शाळेतली, सुखावतो आपण. काहीतरी मिळालं, बाहेरून काहीतरी मिळालं की आपण सुखावतो. आणि हे आपलं इक्वेशन मनामध्ये पक्क होतं की मला जर हा आनंद मिळवायचा असेल, मला जर माझी जी सुखावणारी भूक आहे ती जर मला मिटवायची असेल तर मला बाहेरून काहीतरी मिळवावं लागणार. आणि हा कन्स्ट्रक्ट घेऊन आपण मोठे मोठे व्हायला लागतो. आणि मग आपला जो आनंद आहे तो ऑब्जेक्टिव्ह बनतो. ऑब्जेक्टिव्हचा अर्थ ऑब्जेक्टमध्ये, कशामध्ये तरी आनंद. आणि मग त्या त्या अगणित गोष्टी आहेत बाहेरच्या, ज्या आपल्याला तो आनंद पुरवायला लागतात ऑब्व्हियसली. मग तो मिळाला की आनंदी होतो आपण, तो नाही मिळाला की दुःखी व्हायला लागतो. मग आपला आनंद त्या बाहेरच्या सगळ्या गोष्टींवर अवलंबून राहायला लागतो.
पण मित्रांनो, जसजसे आपण मोठे व्हायला लागतो ना, तस तसं जीवन एक वेगळा आकार घ्यायला लागतं. लहानपणीचं जीवन आणि मोठेपणाचं जीवन ह्याच्यामध्ये एक फरक निर्माण होतो आणि मोठेपणीचं जीवन आपल्या अंगावरती इतकी आव्हानं फेकायला लागतं, इतक्या समस्या निर्माण व्हायला लागतात की मग आपला सगळा वेळ त्या समस्यांना तोंड देण्यातच जातो. घरातल्या समस्या, घरातल्या नातेसंबंधांशी असलेल्या समस्या, बायको असू दे, आईबाप असू देत, सासू सासरे असू देत, मुलं असू देत, पाहुणेपाई असू देत, तिथली इक्वेशन्स सगळी ओके ठेवण्याचा सगळा संघर्ष, बाहेर जिथं काम करतो तिथली आव्हानं, तिथला संघर्ष, पैशाचा संघर्ष, सगळ्यात मोठा पैशाचा संघर्ष, स्वास्थ्याचा, आरोग्याचा संघर्ष. म्हणजे आपलं नॉर्मल जीवन इतकं संघर्षमय असतं. नॉर्मल सांगतोय मी, काही लोकांचं असेल, काही लोकांचं नसेल, पण नॉर्मली इतकं ते संघर्षमय असतं की आपल्याला सुखावणाऱ्या गोष्टी कमी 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 होत जातात आणि दुखावणाऱ्या गोष्टी वाढत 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 जातात. म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जगामध्ये एक प्रकारचं अस्वास्थ्य दिसतंय. पण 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 धडपडतोय आपण. हे अस्वास्थ्य तर आहे असं वाटतं की अरे हे पाचवीला पुजलंय, this is going to be there. पण मला तो सुखावणारं फील पाहिजे, ते कुठं मिळणार आहे मला? मग काही करतो माणूस, टेलिव्हिजन लावतो, मोबाईलमध्ये दिवसभर काहीतरी ब्राउझिंग करत राहतो, स्क्रोलिंग करत राहतो. मग अपॉर्च्युनिटी मिळेल तेव्हा कुठेतरी बाहेर जेवायला जातो, काहीतरी खरेदी करायला जातो, काही ना काहीतरी करतो तो स्वतःला ते सुखावणारं फिलिंग देण्यासाठी. पण दुर्भाग्य मित्रांनो काय माहितीये काय, हे ऑब्जेक्टिव्ह आनंद जो आहे ना, हा जितका आपण भरतो तितका तो लीक होत असतो. आपली अवस्था एका भोकाच्या बॅरल सारखी आहे. भोक पडलेलं बॅरल असतं ना, त्यात तुम्ही कितीही भरा, पाणी भरा, ते लीकच होत आहे. तसा ऑब्जेक्टिव्ह आनंद कितीही भरा, तो भरलाच जात नाही, तो लीक होतो. अगदी नवीन करकरीत तुम्ही गाडी घ्या, पहिले 9 दिवस म्हणतात ना, नव्याचे 9 दिवस, 9 दिवस म्हणजे तुम्ही सारखे त्या गाडीकडे बघत असता, त्या गाडीचे फोटो काढून सारखे तुम्ही मोबाईलमध्ये बघत असता, ती गाडी घेऊन फिरत असता, कसला आनंद असतो.
9व्या दिवसानंतर तो फेड व्हायला लागतो. आणि वर्षानंतर तीच गाडी ज्याचा एवढा आनंद मिळालेला असतो ती अशी ओके होते, ओके ठीक आहे, और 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 कुछ चाहिए अभी. ही हिच्यातली मजा संपली, आता नवीन काहीतरी पाहिजे. एखादा ड्रेस हवा असतो, तो ड्रेस जुना होतो, मग त्याच्यातली जी एक्साइटमेंट आहे ती संपते. म्हणून हे ऑब्जेक्टिव्ह गोष्टींमधला जो आनंद आहे ना, तो तात्कालिक आहे, तो टिकत नाही. पण आनंद तो हवा असतो आपल्या, काय म्हणतात त्याला, आतल्या तत्वाला, आत्मतत्वाला म्हणूया, त्याला हवा असतो. पण हा ऑब्जेक्टिव्ह आनंद जो असतो ना, तो मनाला आनंद देत असतो, म्हणून त्याला मनोरंजन म्हणतात. मनोरंजन असतं. पण हे मनोरंजन किती मिळणार जीवनामध्ये? काही काही लोक मग ज्यावेळेस या ऑब्जेक्टिव्ह गोष्टी त्यांना पुऱ्या होत नाहीत, त्यावेळेस ते मग कुठल्या तरी बाहेरच्या सबस्टन्स मध्ये ते त्याचं ॲडिक्शन लागतं त्यांना. सबस्टन्स असेल, कुठलाही असेल, व्यसन लागतं. मग त्या व्यसनामध्ये ते शोधायला लागतात. मुद्दा काय सांगायचा, मुद्दा काय की जितकं आपण ह्या ऑब्जेक्टिव्ह आनंद शोधण्यामध्ये जातो ना, तेवढा तो असा भोकाच्या बॅरलमध्ये पडून त्याचा निचरा होतो. Nothing, we get nothing at the end of the day. इथं अध्यात्म येतं. अध्यात्म काय म्हणतं की हा जो टेम्पोरल आनंद आहे ना, हा असू दे, हा ठीक आहे, हा मजा देतो तुम्हाला, पण जर तुम्हाला तुमच्या आतमध्ये तुमच्या गाभ्याशी जो सदैव आनंद देणारा स्रोत आहे याची जर तुम्हाला जाणीव झाली तर तुम्ही कॉन्स्टिट्युशनली सुखावता, तुम्ही सुखावण्याच्याच अवस्थेत असता. मग मनोरंजन हे तुम्हाला भावत नाही फारसं, मग आत्मरंजन सुरू होतं. हा फरक आहे मनोरंजनामधला आणि आत्मरंजनामधला. एकदा आतला आनंद गवसला की मग मनोरंजन होऊ दे किंवा नाही होऊ दे, सुखावण्याची अवस्था 24/7 राहते. मग त्या बॅरलच्या भोकासारखी अवस्था असत नाही, कारण मग आपला आनंद कुठल्या गोष्टीवर अवलंबून राहत नाही, तो आपल्या आतल्या आत्मतत्वाशी निगडीत राहतो. आणि आत्मतत्व जे कॉन्स्टिट्युशनली आनंद स्वरूप आहे, त्या आनंदाच्या डोहामध्ये आपण डुंबत राहतो.
आणि मग ह्या बारक्यासारख्या गोष्टी ज्या आहेत ना, त्या ऑटोमॅटिकली सुटून जातात. त्यांचं कौतुकच राहत नाही, त्यांची एक्साइटमेंट राहत नाही. म्हणजे ते मिळालं म्हणजे आनंद होत नाही काय? त्याचाही आनंद होतो. तो टेम्पोरल आनंद देखील होतो, टेम्पररी आनंद देखील घेता येतो आणि आत्मानंद देखील चाखता येतो. This is the purpose of life. हे सगळे सगळे संत लोक आपल्याला जे सांगतायत ना की अरे तुम्ही ह्या मनोरंजनामध्ये इतके गुंतलेला आहात की आयुष्यभर मनोरंजन करत राहिलात तरी ते तुम्हाला सॅटिस्फाय करणार नाही, समाधानी करणार नाही. पण एकदा का आत्मरंजनाची गोडी लागली की मग मनोरंजन हे it just becomes insignificant. कारण मग एका डोहामध्ये आपण डुंबायला लागतो. तुकोबा म्हणतात ना, आनंदाचे डोही आनंद तरंग. मग ते इतके सुखावणारे आहेत, इतके सुखावणारे आहेत की मग ते ऑब्जेक्टलेस आहेत, त्याला ऑब्जेक्ट लागत नाही, कारण ते आनंद स्वरूपच आहेत आणि त्या डोहामध्ये आपण डुंबायला लागतो. मित्रांनो, माणसाचा खरा उद्देश, जगण्याचा उद्देश आहे पैसा मिळवणं, प्रतिष्ठा मिळवणं, आणखीन काय मटेरियल मिळवणं, हे ठीक आहे, हे पण ठीक आहे, ह्याला काय आपण नाकारू शकत नाही. पण इथं हे संपत नाही. Actual purpose of life is to find that source of peace inside, within. आणि म्हणून मला असं वाटतं की अध्यात्म हा नुसता कुठल्या सगळं करून झाल्यानंतर रिटायरमेंटच्या नंतर करण्याची गोष्ट नाही आहे. ही जगणं कळायला लागण्यानंतरच इकडे वळण्याची गोष्ट आहे. कारण मग आयुष्य ऑब्जेक्टिव्ह आनंदमध्ये नाही तर सब्जेक्टिव्ह आनंदमध्ये रमून जात. बघा, समजतोय काय मी काय म्हणतोय? आणि जर समजलं ना तर ह्या आत्मरंजनाकडे वळण्याचा प्रयत्न करा. मी माझ्या परीनं इतके वर्ष हेच सांगायचा प्रयत्न करतोय. कोहम ते सोहम नावाचं जे पुस्तक लिहिलं मी, ते ह्याच्यासाठीच लिहिलं. आत वळा, तिथं मग कशाची ऑब्जेक्टिव्हची गरज लागत नाही. आनंदी होण्यासाठी, सुखावण्यासाठी ऑब्जेक्टिव्हची गरज लागत नाही. You are already happy. हे जर कळलं ना तर तुमची नैया पार होईल मित्रांनो. आणि मग जीवनामध्ये संघर्ष फार मिनिमल होईल, कारण तुम्ही मनाच्या पार गेलेले असाल.
कळालं तर मला कळवा, कॉमेंटमध्ये लिहा की कळालं किंवा नाही कळालं. नाही कळालं तर परत समजून सांगेन, पण हे कळलं पाहिजे. मला देखील वाटतंय, कारण माझ्या किती 40 एक वर्षाच्या संघर्षानंतर मला हे कळलं की अरे, हमको तो अंदर जाना है, बाहर नहीं. आणि मग कळल्यानंतर असं वाटलं की हे सगळ्यांच्या बरोबर वाटलं पाहिजे म्हणून बोलतोय. धन्यवाद.